नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील एकूण 49 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1689 कोटी रुपयाचं कापूस आणि अनुदान पहिल्या टप्प्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे, कोणत्या शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेले आहे, याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर तुम्हाला जर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नसेल तर ते कसं मिळणार, कधी मिळणार याच्याही संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मंजूर केलं होतं आणि ते अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि आज 29 सप्टेंबर 2024 पासून राज्यातील पात्र झालेल्या पहिल्या टप्प्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी KYC केली होती, जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज नाही, त्यामुळे डायरेक्ट त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी जवळपास आपल्या कृषी सहाय्यकाला संमतीपत्र आणि नाहरकत प्रमाणपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म दिलेला असेल तर त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण संपूर्ण जिल्ह्याने यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज 29 सप्टेंबर 2024 पासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पहिला जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांना आता जमा व्हायलेले मेसेजसुद्धा येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील 47,667 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,216 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सातवा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आठवा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. नववा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्यामध्ये धुळे जिल्ह्यातील 41,600 25 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 10वा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 2,10,019 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 11वा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 12वा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 52,725 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 13वा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 3,52,993 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी, म्हणजे दोन पिकासाठी जर 2-2 हेक्टरचं धरलं तर 20,000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 14वा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 95,706 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 15वा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 18,511 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, 16वा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 17वा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील 2,96,853 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे 18वा म्हणजेच बीड. बीड जिल्ह्यातील 3,66,059 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 19वा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, 20वा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 2,44,612 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, 21वा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील 80,491 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा 22वा जिल्हा आणि तो जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 1,62,670 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील 23,762 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यातील 89,109 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगलीच्या नंतर सातारा. सातारा जिल्ह्यातील 89,109 शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 49,419 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की यासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा 26वा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की यासुद्धा हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील 1,193 शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. यासुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील 454 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील फक्त 2 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी काही आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून आकडेवारी देण्यात आली होती त्या आकडेवारीनुसार एकूण 41,99,614 शेतकऱ्यांना पात्र केले होतं, परंतु अखेर अजूनसुद्धा म्हणजेच कृषी विभागाने आकडेवारी देऊन 5-7 दिवस झाले होते, परंतु आज जी काही आपण नवीन आकडेवारी कृषी विभागाच्या माध्यमातून मागवलेली आहे त्या आकडेवारीनुसार एकूण 49 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1689 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यामध्ये जमा झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकूण 90 लाख शेतकरी पात्र आहेत आणि जे शेतकरी मित्रांनो PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज नाही आणि जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्यांना मात्र KYC केल्याशिवाय हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आज 29 सप्टेंबर 2024 आणि आजपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून तारीख पे तारीख तारीख पे तारीख देण्यात येत होती, परंतु अखेर आज 29 सप्टेंबर 2024 रोजी जे काही आता शेतकऱ्यांचा जे काय कृषी पुरस्कार ठेवलेला आहे, कृषी सन्मान सोहळा ठेवलेला आहे वरळीमध्ये, त्या ठिकाणी आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांना कापूस या पिकासाठी हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे 10,000 रुपये आणि सोयाबीन या पिकासाठी सुद्धा हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये जर अजूनसुद्धा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नसेल तर लवकर तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.